गोकुळ दूध संघ आता महायुतीच्या ताब्यात येणार आहे. आज गोकुळच्या नव्या अध्यक्षाची निवड होणार असून सेना, भाजप आणि राष्ट्रवादी या महायुतीच्या तीनही पक्षात रस्सीखेच सुरू आहे. त्यातच Hasan Mushrif यांचा मुलगा नावीद हा परदेशातनं थेट हेलिकॉप्टरनं कोल्हापुरात दाखल झालाय. तोही प्रबळ दावेदार मानला जातोय. 4 वर्षांपूर्वी महाडिक यांची 25 वर्षांची सत्ता उलथवून लावत Hasan Mushrif यांच्या साथीनं Satej Patil यांनी गोकुळवरती ताबा मिळवला होता. मात्र राज्यात सत्तांतर झाल्यानंतर महाडिक यांनी गोकुळ पुन्हा ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. गोकुळच्या निवडणुकीला आता 1 वर्ष उरलं असून या शेवटच्या वर्षात महायुतीचाच अध्यक्ष व्हावा असं फरमान वरिष्ठ नेत्यांकडून आलंय. त्यामुळे Hasan Mushrif यांना सतेज पाटलांची साथ सोडावी लागणार आहे. आज दुपारी 3 वाजता अध्यक्ष निवड पार पडेल आणि कुणाचं नाव निश्चित होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या संदर्भात माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी कोल्हापुरातून ज्ञानेश्वर साळोखे आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, गोकुळच्या अध्यक्षपदासंदर्भात काय माहिती?
श्वेता, आज दुपारी आहे ते गोकुळच्या अध्यक्षपदाची निवड होणार आहे आणि या निवडीच्या निमित्तानं राजकीय खलबत आहे ते काल रात्रीपासूनच पाहायला मिळाले. खरं तर गोकुळवरती सहकारी संस्था असल्यामुळे Satej Patil आणि Hasan Mushrif यांनी एकत्र येत आहे ते राजकारण विरहित गोकुळ चालवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आता महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी गोकुळ कोणत्याही पद्धतीनं आपल्या ताब्यात पाहिजे अशा पद्धतीचे आदेश थेट Hasan Mushrif यांना दिल्यामुळे Hasan Mushrif यांनी आता महायुतीचा अध्यक्ष करण्याच्या हालचाली आहे ते सुरू केलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने भाजपचे Ambirsh Ghatge, शिवसेनेचे Ajit Narke आणि राष्ट्रवादीकडून Hasan Mushrif यांचा मुलगा नावीद मुश्रीफ हे आहे ते प्रबळ दावेदार मानले जातात. जनसुराज्य शक्ती पक्षाकडून सुद्धा आपली नावे आहे ते देण्यात आलेले. मात्र एकूणच पाहायला गेलं तर सध्या पक्षीय राजकारण आहे ते गोकुळमध्ये शिरताना पाहायला मिळते आणि त्यामुळे गोकुळचं राजकारण चांगलंच तापल्याचं आपल्याला दिसून येते. खरं तर Satej Patil यांनी 25 वर्षापूर्वीची महाडिक यांची सत्ता आहे ते उलटवून टाकत Hasan Mushrif यांच्या साथीनं गोकुळ काबीज केला होता. आता मात्र महाडिकांनी सत्तांतर झाल्यानंतर आहे ते गोकुळवरती पुन्हा ताबा घेण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्या अनुषंगाने राजकीय गणित आहे ते आता सुरू झालेले आहेत. महायुतीची Hasan Mushrif आता महायुतीमध्ये सामील झालेले आहेत आणि त्यांना आता सतेज पाटलांना सोडून आहे ते सौता सुभा मांडावा लागतोय आणि त्यामुळे एकूणच पाहायला गेलं तर अध्यक्ष कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आता काही वेळापूर्वी सुद्धा आहे ते नेत्यांची गुप्त बैठक एका ठिकाणी होताना आपल्याला दिसून येते आणि या बैठकीमध्ये Satej Patil यांना सुद्धा समाविष्ट करून घेण्यात आलेलं आहे आणि Satej Patil यांचा सुद्धा विचार या अध्यक्ष निवडीसाठी करण्यात येणार आहे. कारण पॅनल आहे ते Satej Patil यांनी उभा केलं होतं. सर्वाधिक जे संचालक आहेत ते Satej Patil गटाचे आहेत, Hasan Mushrif आणि Satej Patil यांच्या गटाचे आहेत. त्यामुळे त्यांना विश्वासात घेऊनच आहे तो अध्यक्ष निवड करण्याचा पवित्र आहे ते Hasan Mushrif यांनी घेतलेलं आहे. अध्यक्षाचं नाव जे आहे ते साधारण 1 वाजता समोर येणार आहे आणि दुपारी 3 वाजता याची निवड होणार आहे. त्यामुळे गोकुळ सारख्या या दूध संस्थेवरती सहकारातला मातब्बार आणि जवळपास 5,000 कोटींचा आर्थिक उलाढाल असलेल्या या दूध संघावरती आता महायुतीच्या नेत्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. मात्र याचा आता अध्यक्ष कोण होतंय हे काही वेळातच आपल्याला स्पष्ट होणार आहे आणि त्याकडेच आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळतंय.
बिलकुल ज्ञानेश्वर, या माहितीसाठी धन्यवाद आणि दुपारी 3 वाजल्यानंतर आपल्याला याचा निकाल कळेलच.
श्वेता.
आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र ही गुंतवणूकदारांची पहिली पसंती असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. परकीय गुंतवणुकीमध्ये देशपातळीवर महाराष्ट्रानं आघाडी घेतली आहे. 2024-25 या आर्थिक वर्षात राज्यानं एकूण 1,64,875 कोटी रुपयांची विक्रमी परकीय गुंतवणूक आकर्षित केली आणि ही गुंतवणूक देशात आलेल्या एकूण 4,21,929 कोटी रुपयांपैकी तब्बल 40% आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा महाराष्ट्रात 32% अधिक गुंतवणूक झाली असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. विशेष म्हणजे हा उच्चांक आर्थिक वर्षाच्या पहिल्या 9 महिन्यातच पार झाला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.